पुन्हा एकदा त्याच दिशेने वळला आणि चेंडू जातोय. निर्णय कळवायचा आहे पंच. पुन्हा एकदा टोळ्या चेंडू लांब पल्ल्याचा मेगा सिक्स. टोळ्याला चेंडू झेलबाद होण्याची शक्यता आणि अप्रतिम झेल. फलंदाज होते फेल. पहिला आदरा ठाणे संघाला. झेलबाद होण्याची शक्यता आणि ओ हो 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 हरकत नाहीये. कहीं पे निगाहे कहीं पे निशाना. आणि आता बॅटच्या पट्ट्यामध्ये चेंडू येतो, चेंडू सरळ जाईल. मेगा सिक्स लांब पल्ल्याचा सिक्सर षटकार, सहा धावा. ट्वेंटी सिक्स सव्वीस धावा होत आहेत. <laughs> पुढील चेंडू टोळाले आणि हा चेंडू झेल होऊ शकते. आहा षटकार, सहा धावा मिळतील. हा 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 दोन कुठे गेला चेंडू सीमारेषेवर, चार धावा मिळतील. आता मात्र टोळे चेंडू, चेंडू जातोय सीमारेषेजवळ. पहिल्या बाउन्स मध्ये फील्ड केला तर दोन धावा घेण्याचा प्रयत्न आणि भारी भक्कम शरीर के दौड़ नहीं पाए और क्रीज में पहुंच नहीं पाए. फलंदाज बाद. थर्टी एट रन, धावसंख्या फक्त अडतीस. पुढील चेंडू उलटा चेंडूचा समाचार क्षेत्ररक्षक आहे. अप्रतिम झेल, फलंदाज होते फेल. शहापूर संघाचा बँड बाजा टोल नाक्यापर्यंत आलेला आहे. <laughs> लेग बिफोरचा अपील होता परंतु धुडकावून लावतायत. लेग बायच्या स्वरूपात एक धाव, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. R R R R forty one, एक्केचाळीस धावा होत आहेत.
टोळ्याचा प्रयत्न आणि एक धाव. चार षटकाचा पहिला डाव समाप्त होतोय. जिंकण्यासाठी शहापूर संघाला त्रेचाळीस धावांचं आव्हान, बेचाळीस धावा.
च्या माध्यमातून चांगली पंचगिरी आपल्याला पाहायला मिळाली. या बलेचा बॉल ऑन साइडला गॅप शोधली आहे, चेंडू गॅप मधून ट्रॅव्हल झालाय, निघून जाईल सीमारेषा पार. चार धावा फलंदाजी करतोय, त्यांना त्रेचाळीस धावांचे लक्ष आहे. षटकातील पुढचा बॉल, या बलेचा बॉल ऑन साइडला उडवलाय, फटका चांगला आहे, चेंडू निघून गेलाय सीमारेषा पार. या बलेस देखील फटका चांगला आहे, हा बॉल देखील निघून गेलाय सीमारेषा पार. मध्ये देखील एकोणसत्तर नाबाद धावा ठोकल्या होत्या, त्यानंतर दुसऱ्या मॅच मध्ये तेहतीस आणि आता मात्र पुन्हा एकदा अजून एक अजून एक बॉल उडवलाय, हा बॉल देखील निघून जाईल सीमारेषा पार. सात रिजवान शेख. या बलेस देखील फटका चांगला आहे, हा बॉल देखील निघून जाईल सीमारेषा पार. चार धावा. या बलेचा बॉल निघून जाईल सरळ सीमारेषा पार. सात धावा षटकार.
ताजभाई खान यांच्या वतीने केलं जात आहे, त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. ताजभाई या पुढे, अनिल वर्मा, रवी वर्मा पुढे या. अतिशय सुंदर आयोजन आणि शहापूर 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 इलेव्हन संघ विजयी. धन्यवाद. So hard luck, second prize पर्यंत समाधान मानावं लागलं. ठाणे शहर पत्रकार संघ, तुमचं देखील अभिनंदन.